महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या तारखा लवकरच जाहीर होण्याची शक्यता. मुख्य निवडणूक अधिकारी 13 सप्टेंबरला सर्व जिल्हाधिकाऱ्यांची घेणार बैठक. नागपूर हिट अँड रन प्रकरणात बावनकुळे यांचा मुलगा संकेत चौकशीच्या फेऱ्यात. अपघातावेळी कारमध्ये असल्याचं समोर, घटनास्थळावरून पळ काढल्याचा संशय. अंधेरी पूर्व पोटनिवडणूक महायुतीचे उमेदवार घोषित होण्याची शक्यता. प्रदीप शर्मांच्या पत्नी इच्छुक, भाजपचे मुरजी पटेलही तयारीत. मुख्यमंत्र्यांची काल घेतली भेट. न विचारता निवडणूक आयोग संपर्कप्रमुख केले हे आपल्याला मान्य नाही, रावसाहेब दानवेंना पत्र. समितीत काम करण्यास असमर्थ. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरण कोर्टात सुनावणीसाठी 13व्या क्रमांकावर. अपात्रता प्रकरण लवकरच सुनावणीवर जाणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.